गाव पातळीवर खेळल्या जाणाऱ्या कबड्डी स्पर्धेनं संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं असून आंतरराष्ट्रीय पातळीवर सर्वाधिक पदकं मिळवणाऱ्या भारतीय खेळाडूंपैकी राज्यातल्या खेळाडूंची संख्या ही जास्त आहे, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलं आहे. नागपुरात लक्षवेध मैदानावर नागपूर महापालिका आणि लक्षवेध फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मुख्यमंत्री चषक अखिल भारतीय आमंत्रित कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं. त्यावेळी ते बोलत होते. चांगले खेळाडू घडवण्यामध्ये विविध स्पर्धांची भूमिका महत्त्वाची असते. खेळाडूंना स्पर्धेतून आपलं कसब पणाला लावण्याची तसंच नवीन कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळते, असंही ते म्हणाले. क्रीडा क्षेत्राला चालना देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे. पुण्यासोबत आता नागपुरातल्या मानकापूर क्रीडा संकुलातही जागतिक पातळीवरच्या क्रीडा सुविधा सरकार उपलब्ध करून देत असल्याचं त्यांनी सांगितलं. कबड्डीसारख्या मैदानी खेळाला प्रो कबड्डी लीग स्पर्धासारख्या स्पर्धांनी जागतिक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. तर नागपुरात आयोजित ही स्पर्धा अखिल भारतीय पातळीवर महत्त्वाची भूमिका बजावेल, असं ते म्हणाले. 2 मार्चपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत पुरुषांचे 20 संघ तर महिलांचे 16 असे एकूण 36 संघ सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमाला अभिनेता स्वप्नील जोशी, आमदार प्रवीण दटके, पद्मश्री डॉ. विकास महात्मे, मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.